आपण आपले दागिने लॉकरमध्ये ठेवणार असाल तर सावधान. नाशिकमध्ये ICI home finance या उच्चभ्रू ठिकाणी असलेल्या लॉकरमधून 222 खातेदारांचे दागिने गायब झाल्याचा प्रकार समोर आला आहे. गायब झालेल्या दागिन्यांची किंमत जवळपास 5 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. सदरची घटना CCTV मध्ये कैद झाली असून घरफोडीचा गुन्हा सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृह चौकामध्ये तिसऱ्या मजल्यावर 24 तास रहदारी असलेल्या रस्त्यावर ही कंपनी आहे. या धक्कादायक घटनेने खासगी बँका, खासगी लॉकर्स आणि त्यांची सुरक्षा ऐरणीवर आल्याचं समोर येते. बँकेत तारण ठेवलेले तब्बल 4 कोटी 92 लाखाचे सोने प्लॅन करत चोरी केल्याचा प्रकार गंगापूर नाका येथील ICI bank शाखेत शनिवार सायंकाळी उघडकीस आला. एसी दुरुस्ती करण्याच्या खिडकीतून बँकेत प्रवेश करत लॉकर उघडून सोने चोरी केल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून पूर्वनियोजित चोरी असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शाखेच्या पथकाकडून बँकेतील आणि परिसरातील CCTV तपासणी सुरू करण्यात आली आहे.
नाही, वित्तीय संस्थेचं जे तिजोरी आहे मुख्य, ज्यामध्ये वेगवेगळ्या खातेधारकांकडून लोनच्या अगेन्स्ट जे तारण म्हणून दागिने ठेवलेले आहेत, ते त्या ब्रँचने एकत्रित मुख्य तिजोरीत ठेवलेले होते, ते चोरी झालेले आहेत. ICICI बँकेने त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ICICI bank नाही, ॲक्च्युली ICICI home finance आहे, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांचं ऑडिट केलेलं आहे. यापूर्वी पण ऑडिट केलेलं आहे. पोलिसांनी त्यांना लूपहोल्स त्यांच्या ध्यानात आणून दिलेले आहेत. तपास वेगवेगळ्या अँगलने चालू आहे. सुरक्षेचं ऑडिट घ्यायला पाहिजे, ते या बँकेने पण घेतलेलं आहे. जे कमी असेल ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊ आम्ही. आणि अशी चोरी त्यांच्याकडे पहिल्यांदाच घडलेली आहे. चोरी सुनियोजितच असणार, परंतु संशयितांचा तपास चालू आहे. संशयितांकडे सुनियोजितच आहे.
याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती आणि तारण शाखेचे व्यवस्थापक संजय गुजराती यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शनिवारी बँकेचे कामकाज आटपून सायंकाळी बँकेचे कर्मचारी ग्राहकांनी दिवसभरात तारण ठेवलेले सोने लॉकरमध्ये ठेवण्यास गेले असताना त्यांना लॉकरमध्ये पूर्वी तारण ठेवलेले सोने दिसून आले नाही. कर्मचाऱ्याने व्यवस्थापक गुजराती यांना हा प्रकार सांगितला. लॉकमधील सोन्याचे विवरण केले असता 4 कोटी 92 लाखाचे विविध सोन्याचे दागिने चोरी केल्याचे दिसून आले. वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.